जंगल संघर्ष व नात्यांची हृदयस्पर्शी कहाणी सांगणारा एस एस स्टुडिओ व एक्सपोज प्रस्तुत अधिक फिल्म्सच्या साह्याने शरद पाटील निर्मित, अमोल करंबे लिखित दिग्दर्शित अरण्य सत्य घटनांनी प्रेरित चित्रपटाचा पुण्यात भव्य प्रीमियर शो आयोजित करण्यात आला होता. यावेळी अरण्य चित्रपटाचे निर्माते शरद पाटील, दिग्दर्शक अमोल करंबे, अभिनेते हार्दिक जोशी, चित्रपटातील बालकलाकार ऋतिका पाटील, अभिनेते सुरेश विश्वकर्मा, अभिनेते चेतन चावडा व अभिनेते अमोल खापरे आदी चित्रपटातील कलाकार व तंत्रज्ञ उपस्थित होते. एकोणावीस सप्टेंबरपासून हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित झाला असून शोसुद्धा हाऊसफुल होत आहेत.
एकोणीस सप्टेंबर आणि एकोणीस सप्टेंबरची आम्ही तर आतुरतेने वाट बघत होतो, तशी प्रेक्षक सुद्धा वाट बघत होते, कारण की एक आगळा वेगळा सिनेमा येतो, एक वेगळ्या धाटणीचा सिनेमा येतो येतो येतोय असं म्हणत होतो आणि शेवटी तो आलेला आहे आज. म्हणजे बघा शहारे येतात अंगावरती, कारण की खरंच खूप वेगळा आहे. म्हणजे आपण नेहमी कोकणातलं सौंदर्य बघितलंय, आपण पश्चिम महाराष्ट्रातलं सौंदर्य बघितलंय, अजून वेगवेगळ्या भागातलं सौंदर्य बघितलंय, पण गडचिरोली आणि चंद्रपूर या कोर भागातलं सौंदर्य काय आहे हे तुम्हाला या अरण्य या सिनेमातून दिसणार आहे. आणि ऑफकोर्स जशी मोहीम आहे एक तिकीट एक झाड, ती सुद्धा सुरू ठेवलेली आहे. म्हणजे आज जेवढी तिकीट जातील तेवढी झाडं लागणार आहेत. म्हणजे अरण्याची सुरुवात आता खऱ्या अर्थाने एकोणीस सप्टेंबर पासून सुरू झालेली आहे. आणि ऑफकोर्स आता मी सिनेमाबद्दल काही बोलणार नाहीये, तुम्हाला ट्रेलर, टीजर, गाणी तुमच्या समोर आलेली आहेत, त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज आला असेल हा सिनेमा कसा आहे. पण मी सांगेन की हा सामाजिक विषय पण आहे, त्याचबरोबर आत्ताच्या पिढीला शिक्षणाचं महत्व काय, आई वडिलांचं महत्व काय, किंवा आई वडील आपल्या मुलीसाठी आपल्या मुलांसाठी काय काय करतात, किंवा एक फळी शिकली शिक्षणाची की अख्खं घर कसं शिकलं जातं, याचं उत्तम उदाहरण म्हणजे अरण्य. बाकी
काय रोल नेमका आपला असणार त्याच्यात?
माझा जीवा जीवा हे नावाचं कॅरेक्टर आहे. जिजा या मुलीचा मी बाप आहे आणि एक बाप मुलीसाठी काय काय करू शकतो, तो नक्षल आहे पण नक्षल असून तो त्याच्यासाठी काय काय करू शकतो आणि कोणत्या थराला जातो याची कहाणी म्हणजे अरण्य आहे. सो त्यामुळे एक वेगळा पद्धतीचा सिनेमा मी का म्हणतो, कारण की असं नक्षल किंवा हे म्हटलं की लगेच मारकाट येतं, रक्तपात किंवा भांडण, खंटा किंवा विरोध हेच फक्त डोळ्यासमोर येतं. ते सगळं नसून लहान मुलांपासून ते प्रौढांपर्यंत सगळे सिनेमा बघू शकतात, कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये नात्यांचा सिनेमा आहे, हा विचारांचा सिनेमा आहे.
हा ही जंगलाची कथा आहे आणि ऑफकोर्स मी सुद्धा जे पात्र करतोय ते सुद्धा जंगलातलं आहे आणि जसं जंगल असतं तसेच त्याचे हावभाव आहेत, तसाच तो आहे, शांत पण ठाम. त्यामुळे असं एक वेगळ्या प्रकारचं पात्र करायची संधी मला मिळाली.
प्रेक्षकांना काय आवाहन करणार तुम्ही?
प्रेक्षकांना हेच आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने आज सिनेमा बघा, कारण मराठी सिनेमा हा आपला सिनेमा आहे, तो मोठाच आहे आणि तो अजून मोठा करण्याची ताकद फक्त आणि फक्त मायबाप प्रेक्षकांकडे. आणि म्हणजे आम्ही म्हणालो ना की आमचा एक उपक्रम होता की इथे तुम्ही अरण्य बघत असाल आणि तिथे नवीन अरण्यामध्ये तुमच्या नावाचं झाड लागलेलं असेल आणि ते फक्त झाड नुसतं नावापुरती लागणार नाहीये, तर त्याचं जिओ टॅगिंग होणार आहे, वन विभाग खातं जे आहे त्याचं संगोपन करणार आहे. त्यामुळे नुसते आपण झाडाच्या कुंड्या देतो आणि सांगतो की आम्ही तुम्हाला झाड दिलं तर असं नाहीये, तर तुमच्या नावाचं झाड हे रोज म्हणजे आमच्या प्रोड्युसरकडे दिवसाची किती तिकीट आहेत, किती जाणार आहेत हे त्यांच्याकडे आढावा येणारच आहे. तो आढावा ते वन विभाग खात्याला देणार आहेत आणि तशी तशी झाडं त्या त्या जिल्ह्यामध्ये लागायला सुरुवात होणार आहे.
तर त्या भागात अशी आडनावं असतात आणि ते कॅरेक्टर मला जेव्हा ऐकवलं तेव्हाच मजा आली की अरे हे काहीतरी वेगळंच आहे आणि पहिल्यांदा खलनायक म्हणून समोर येतोय, तर ते एक वेगळं काय म्हणतो शिवधनुष्य उचललंय मी. आता प्रेक्षक ठरवतीलच कसं वाटतंय ते काम.
थिएटर आणि याच्यामधून तुम्ही चित्रपटात आहे, तर ते काय वाटतं तुम्हाला?
हा, नाटकांमध्ये काय शक्यतो आपण कमर्शियली कॉमेडी नाटकं करतो, त्या कॉमेडी तिथे जास्त केली, इथे खलनायक पहिल्यांदा करतोय, ती वेगळी मजा आहे. पण मला एक सांगा असं वाटतं की आज पिंपरी चिंचवडमध्ये आमचे तीन चार शो हाऊसफुल गेले, पुण्यामध्ये एक शो हाऊसफुल गेले, जळगाव धुळेमध्ये शो हाऊसफुल गेले. तर प्रेक्षकांचा जो प्रतिसाद मिळतोय आपल्याला ते बघून खूप छान वाटतंय. आणि जे आम्ही मोहीम राब राबवली सगळ्यांनी एक सामाजिक कार्य करतोय ते एक तिकीट एक झाड, तर ते पण लोकांना खूप आवडतंय. तर लोक आवर्जून आम्हाला फोन करतात आहे की तुम्ही तुम्ही आम्ही तिकीटं काढतो, तुम्ही झाडं लावा, आम्ही तुमच्या बरोबर, आम्ही ग्रुप ग्रुपने येतो आणि खूप मजा येते. आणि जे एक म्हणतो ना प्रीमियर झाल्यानंतर किंवा प्रीमियरच्या दिवशी एका कलाकाराला जो आनंद हवा असतो तो आज आनंद आम्हाला सगळ्यांनाच मिळतो अख्ख्या टीमला. आणि मी खूप खूप आभारी आहे आमचे शरद पाटील सर, आमचे प्रोड्युसर, आणि अमोल करंबे सर आमचे डिरेक्टर, ज्यांनी मला ही संधी दिली.
आज रिलीज झाला आहे पूर्ण महाराष्ट्रात, गुजरात, एम पी आणि कर्नाटकमध्ये. तर आम्ही आज अ, चांगली संकल्पना मांडली की एका बापाची आणि लेकी लेकीच्या शिक्षणासाठी जो काही अ, धडपड करतो बाप, त्याच्यावर आपण एक अ, चित्रीकरण केलेलं आहे. माझ्या सम शेजारी दोन वाघ आहेतच की त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. आणि आम्ही एक संकल्प पण केलेला आहे की एक तिकीट एक झाड, म्हणजे जेवढे तिकीट जातील महाराष्ट्रातनं तेवढी झाडं आम्ही त्या त्या जिल्ह्यात लावू, त्या त्या राज्यात लावू. आम्ही अ, मोजून चार ते पाच जिल्ह्यामध्ये आम्ही रिलीज केलेलं आहे, राज्यामध्ये रिलीज केलं आहे. तर अ, माझी एकच विनंती आहे की आपल्या अ, प्रेक्षकांनी जवळच्या लांबच्या थिएटरमध्ये जाऊन हा अ, चित्रपटगृहात जाऊन बघावा ही विनंती आहे. धन्यवाद.
मराठी चित्रपट निर्मिती केलं, काय वाटतं मराठी चित्रपटांचं जे आता चांगलं हे होतं, काय वाटतं?
नाही, मराठी चित्रपट निर्मिती तर करण्याच हवे, कारण आपल्या अ, मराठी प्रेक्षक तर आतापर्यंत हिंदीमध्येच जास्त जात आहेत, तर त्यांना चांगलं कंटेंट कुठे भेटलं नाही आहे खूप दिवसापासून. तर आम्ही एक कंटेंट आणलेलं आहे की एक स्त्री स्त्री शिक्षणासाठी, म्हणजे जे मुलीच्या शिक्षणासाठी बापाची धडपड काय, तर ते आम्ही घेऊन आलेलो आहे.
या मॅडम, मॅडम.
लेख पण आली होती.
नमस्कार, मी वेदिका पाटील. मी या मूवीमध्ये एका छोट्या मुलीचा रोल करते आणि ही माझी फर्स्ट मूवी असं म्हणता येईल, कारण ज्या मूवी झाल्या आहेत त्या अजून रिलीज नाही झाल्या, होतील अजून, काही बाकी आहेत, काही झाल्या आहेत, पण ही जी मूवी आहे ती खूप वेगळी आहे आणि एका बापाची एका मुलीबद्दलची शिक्षणाची धावपळ आहे ह्यात. आणि मूवी बघताना थोडंसं इमोशनल पण होतं, पण मूवी एकदम भारी आहे. आणि मी जेव्हा अ, ऐकली होती ही स्टोरी, जेव्हा अ, सगळ्या आल्या डिरेक्टर वगैरे, तेव्हा खरंच मला खूप आवडली, म्हणून मी आहे, नाही तर मी नसतेच.